सगळ्यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. मी कुमारी रजनी जयसिंह पाटील, युवती सेना तालुका प्रमुख बार्शी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. खरं तर रुपालीताई चाकणकर आज सोशल मीडियावर याच्या आधी फेमस होत्या, आत्ताही फेमस आहेत. फक्त आपण कुठल्या कारणाने फेमस असावं याचंही एक मूळ कारण असावं. आज वैष्णवी हागवणेंचा एवढा मोठा एक अमानुष बळी गेलाय. खरं तर ही हृदयद्रावक आणि हृदय चिरून टाकणारी घटना घडली आणि याच्यात तरीही त्या असंवेदनशील अशा कसं काय असू शकतात, याचं सगळ्यात मोठं आम्हाला दुःखद एक काय म्हणतात काळजाला लागणारी ती गोष्ट आहे. आज आम्ही अनमॅरिड मुली आहोत, अजून आमची लग्न व्हायचे आणि हुंडाबळी हे प्रकरण इतकं मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय की त्याची सुरुवात कुठं आणि शेवट कुठं हा आज आम्हाला बिलकुल कळत नाहीये. महिला आयोग हा खरं तर पवार साहेबांनी महिलांना न्याय देण्यासाठी, संरक्षणासाठी त्यांच्या आणि त्यांच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी काढला होता. पण रुपालीताई आज त्या हक्कांच्या चौकटीला एक काळीमा लावण्याचं काम करतायत. काल त्यांनी म्हटलं की चिल्लर वाचतीये म्हणून मला काही प्रश्नांची उत्तर द्यावी लागते. मला प्रश्न तर मोठा हा आहे की प्रश्न विचारणाऱ्यांना चिल्लर म्हणताय तुम्ही की आम्हाला चिल्लर समजताय तुम्ही? खरं तर हे पद आमच्यासाठी आहे, पण ह्या पदावर तुम्ही काय करताय, तुमचं कार्यक्षेत्र काय आणि तुम्ही काम काय करताय याचा सगळ्यांना पडलेला मोठा गहन प्रश्न आहे. त्या प्रश्नांचा उलगडा तर तुम्ही करतच नाहीयेत आणि हे एकच प्रकरण आज बाहेर आले. अशा किती वैष्णवी आज तळागाळात गाडल्या गेल्या असतील याचं बिलकुलच गणित नाही असं मला तरी वाटतंय. हा महाराष्ट्र माझा काय होता आणि अशा तुमच्या लोकांच्या मनोवृत्तीमुळे आज तो कुठे नेऊन चाललाय. बाबासाहेबांनी, मोठ्या आपल्या महामानवांनी इतकं महिलांना प्रोत्साहित केलंय, त्यांना मोटिवेशन आजपर्यंत देत आलेत आणि तुम्ही जर आमचं असं खच्चीकरण करत असाल तर विवाह या संस्कारावरचाही विश्वास काही काळानुरूप आमचा उडेल की काय अशी आज आम्हाला भीती वाटू लागली. रुपालीताई, माझी फक्त तुम्हाला एवढीच एक विनंती आहे की हेच प्रकरण तुमच्याकडं वैष्णवीच्या जाऊबाईंचं आलं होतं, तर त्यावेळी तुम्ही जर त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला असता तर कदाचित वैष्णवी आज आमच्यात असली असती आणि तिला आज न्याय पण मिळाला असता. कदाचित ते तुमच्या पार्टीचे नेते असतील म्हणून जर तुम्ही त्याला पाठीशी घातलं असेल तर मला वाटतं की महिला अध्यक्षा आयोगाच्या या कुठल्याही पक्षाच्या नसतात, तर त्या संपूर्ण महिला कमिटीच्या असतात. पूर्ण आमच्या महिलांच्या ताकदीचा प्रश्न आहे तो. पण तुम्ही आज त्याच्यावर कुठलीही तक्रार केली नाही. आजही तुम्ही मूग गिळून गप्प आहात. तुम्हाला रोहिणीताईंनी, सुषमाताईंनी, अनेक बड्या बड्या नेत्यांनी प्रश्न विचारले, तुम्ही कुठल्याही प्रश्नावर आज उत्तर द्यायला तयार नाही, तर तुम्ही त्यांना चिल्लर म्हणून आम्हा सगळ्यांना संबोधताय. ही सगळ्यात मोठी एक दुःखद बाब आहे आमच्यासाठी. मी एवढंच म्हणेन की राजीनामा द्या आणि आम्हाला महिला आयोग वाचवू द्या. आमच्यासाठी आमच्यातली कुणीतरी महिला आयोगावर अध्यक्ष म्हणून येऊ द्या, एवढी कळकळीची विनंती तुम्हाला आहे. आणि आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा माझी विनंती आहे, गृहमंत्र्यांना, की लाडकी बहीण म्हणताना तुम्ही तर आमचा कुठेतरी विचार व्हावा. आमच्यासारख्या वैष्णवींचा बळी जाण्याआधीच ह्या गोष्टीला तुम्ही थांबवावं आणि आत्ताच रुपालीताईंचा राजीनामा घ्यावा. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.